नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पेशली प्युअर इक्कतमध्ये एक वेगळी व्हरायटी आणि मेन म्हणजे जे तुम्ही वापरलं नाही अशा टाईपची इक्कत पटोला घेऊन आलोत. खूप रिच कलर्स पण भरपूर आले आहेत. एक साडी दाखवतो, खूप रिच आहे, पानेतार चेक्स, खूप सुंदर साडी आहे. ज्यांना इक्कतमध्ये इच अँड एव्हरी व्हरायटी कुठलीही असू दे, मग त्यातली कुठलाही पॅटर्न असू दे, तुम्हाला अवेलेबल आपल्या शॉपमध्ये होणार आहे. आता एक नवीन व्हरायटी दाखवतो, खूप सुंदर आहे आणि रिच आहे. साडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त साडी आहे बघा ही. हे बघा, हे असणार आहे पानेतार चेक्स मध्ये, खूप सुंदर प्युअर हँडलूम आणि एक नंबर साडी असते. म्हणजे तुम्ही उलटी सुलटी जर ही साडी बघितली ना तर एकदम प्युअर आहे. यात तुम्हाला एक टक्काही मिक्स येत नाही ना पॉवर लूम आहे. हँडलूम म्हणजे तुम्हाला हँडलूमच साडी बघायला भेटणार आहे ह्या साड्या. आणि हे पॅटर्न हे युनिक आहेत. हे फक्त वन लेडी वन पीस असले तर एक दोन कलर असतात, नाही तर यात कलर वगैरे तुम्हाला बघायला भेटत नाहीत. हा एकदम सुंदर कलर आहे आणि युनिक कलर कॉम्बिनेशन असणार आहे या साडीचं. तुम्हाला यातले कलर्स दाखवतो मी. कलर्स पण खूप सुंदर आणि मस्त आलेले आहेत त्याच्यामध्ये कलर. हे बघा, हे कलर ऑफ व्हाईट कलर असणार आहे हा. हा पण पानेतार चेक्सच आहे आणि पूर्ण ही हँडमेड डिझाईन असते, हँडमेडची, म्हणजे मिक्स वगैरे नाहीये, प्रॉपर हँडमेड डिझाईन सुंदर आहे. ज्यांना हव्या असतील त्यांनी शॉपला व्हिजिट करा. कलर्स खूप छान आणि मस्त आलेले त्याच्यामध्ये कलर. आता ही पण साडी प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे. One lady one piece, pure handloom असल्यामुळे तुम्हाला अंगावर बसते फार छान. आता हा पण एक मस्त कलर आहे बघा, चेक्स मध्येच सुंदर व्हरायटी आहे इक्कत मध्ये. ज्यांना इक्कत प्युअर हँडलूम सिल्क हवा असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा, कारण खूप रिच आणि वेगळे कलर्स आलेत की जे की आपण वापरले नाहीत असे कलर्स आले. आता हा पण एक कलर प्युअर मस्टर्ड कलर. ह्या हँडलूम डिझाईन असतात, लक्षात घ्या, हँडलूमच्या डिझाईन. काय सुंदर साडी आहे बघा, mustard colour with green colour combination, एकदम रिच दिसतं हे कलर कॉम्बिनेशन. हे पण सुंदर आहे. वा, काय साडी आहे बघा, या साडीची डिझाईन हे बघा. या साडीची रेंज पण सांगणार मी तुम्हाला. आणि मेन म्हणजे हा असणार आहे green colour checks blouse piece, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणखीन कलर्स आहेत, दाखवतो कलर, व्हिडिओ पूर्ण बघा कारण ही युनिक व्हरायटी असणार आहे सगळी ही. आता हे बघा, ही तर डिझाईन ऍक्च्युली पटोलामध्ये अशी पैठणी बॉर्डर घ्या, ही थोडं फॅन्सी म्हणजे पटोलामध्ये ट्रेडिशनल नको असेल ना, थोडं पैठणी बॉर्डर वगैरे, तर हे बनवून घेतलं आहे स्पेशली. यात तुम्हाला भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. हा पण माय फेवरेट येल्लो कलर आणि ही पूर्ण अशी डिझाईन असणार आहे साडीची. सुंदर दिसतो अंगावरती, हा फार छान दिसतो कलर, मस्त साडी आहे ही पण.
हा ब्ल्यू कलर. व्हिडिओ एवढा शेअर करायचा सगळ्यांनी, कारण ही व्हरायटी तुम्हाला कुठेही पाहायला भेटत नाही सरासरी आणि एवढे कलर्स तर कुठंच बघायला भेटणार नाही. पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये ह्या साड्या तुम्हाला खूप जास्त अवेलेबल आहेत. आता ही साडी प्युअर हँडलूम असल्यामुळे रिच असं कलर रेंज असते ह्या साड्याची. सुंदर आहेत, भरपूर आहेत. जे मला आवडते तेवढे दाखवतो. तुम्ही प्रत्यक्षात शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला यात भरपूर कलर रेंज बघायला भेटणार आहेत. भरपूर म्हणजे भरपूर कलर रेंज बघायला भेटणार आहेत. तुम्हाला मी येल्लो साडी खोलून दाखवतो, कारण खूप छान दिसते ती साडी. काय सुंदर साडी आहे बघा. हे पूर्ण प्रिंट नसतं, पूर्ण हँडलूम साड्या असतात ह्या, पूर्ण हँडलूम. 1% ही यात मिक्स नसते ना, पॉवरलूम नाही. लक्षात घ्या, पॉवरलूम पण नसते. हँडमेड म्हणजे हँडमेडच येते. आता ही साडी वा, राणी कलरचा ब्लाऊज पीस, सुंदर डिझाईन दिली आहे, एकदम अशी युनिक डिझाईन आहे. बॉर्डर पण बघा किती सुंदर आहे. ज्यांची हाईट वगैरे आहे त्यांच्यासाठी हे कलर कॉम्बिनेशन आणि ही बॉर्डर खूप रिच आणि मस्त आहे. आता माझी हाईट आहे बघा, ही साडी हाईटला काय सुंदर दिसते बघा. ही साडी एक नंबर साडी दिसते. या साडीचा असणार आहे ब्लाऊज पीस राणी गाजरी पिंक कलरचा. आता ह्या दोन्ही पण साड्या तुम्हाला बघा, ज्यांना आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, कारण ह्या रेंज बसणार आहे तुम्हाला 16,000 ते 25,000ची रेंज बसणार आहे ह्या साड्याची. प्रत्येकाची रेंज वेगळी आहे. तुम्हाला एक फक्त आयडिया दिली. तुम्ही शॉपमध्ये या, व्हिजिट करा आणि प्रत्यक्षात रेट बघा. क्वालिटी ते एक नंबर असते, यात डुप्लिकेट वगैरे येत नाही, नाही पॉवरलूम असते. हँडलूम म्हणजे तुम्हाला हँडलूमच येणार आहे, 1% यात मिक्स येणार नाही. ज्यांना आवडली त्यांनी खरंच शॉपला या. एवढी व्हरायटी आली ह्याच्यामध्ये की तुम्हाला कुठलाही पीस, कशीही डिझाईन आपल्या इथं अवेलेबल आहे. इक्कत पटोला प्युअर हँडलूम, मस्त कलर्स आले आहेत. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे, कारण ही व्हरायटी तुम्हाला एक्झिबिशन सोडलं तर कुठेही जास्त बघायला भेटत नाही आणि एक्झिबिशनमध्ये पण आपल्या एवढी क्वांटिटी आणि व्हरायटी ही कुठेही नाहीये कलर चॉईसमध्ये. त्याच्यामुळे नक्की शॉपला व्हिजिट करा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. हे प्युअर हँडलूमचं कलेक्शन असणार आहे नितीन वस्त्र निकेतनमध्ये. आता लग्नाचा सीझन सुरू होणार आहे, त्याच्यासाठी हे कलेक्शन आपण भरपूर आणलेलं आहे, भरपूर आणलेलं आहे. ज्यांना इक्कत पटोलामध्ये वेगळ्या डिझाईन हव्या असतील तर नक्की शॉपला व्हिजिट करा. छान आहे, मस्त आहे आणि एक नंबर आहे. व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करा. मी सांगत नाही की फॉलो करा, व्हिडिओ आपल्या वेगळ्या बघायचे असतील साड्या प्युअर सिल्कमध्ये तर नक्की फॉलो करा.